रामकृष्ण हरी मंडळी, मी स्मिता स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बिना भाजणीची कुरकुरीत चकली तयार करतोय. ही चकली अजिबात तेलकट होत नाही, अगदी संपेपर्यंत छान अशी कुरकुरीत राहते. आवाज ऐकलात ना तुम्ही, किती छान कुरकुरीत झाली ती. अगदी झटपट बनवून तयार होते. दिवाळीच्या फराळालाच नाही तर तुम्ही आयत्या वेळेस हव्या त्या वेळेला अगदी अर्ध्या तासात ही चकली तयार करू शकता. अगदी घरच्या साहित्यामध्ये, खूप कमी साहित्यात अजिबात तेलकट न होणारी, मस्त संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी, झटपट तयार होणारी चकली आज आपण बघतोय. भरपूर टिप्ससह आजची रेसिपी मी तयार केली, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग सुरुवात करूया. मेजरमेंट कपने एक कप डाळवं घेतले मी. बऱ्याच ठिकाणी पंढरपुरी डाळ देखील म्हणतात याला. हे डाळवं एक कप घेतलेलं आहे मी. तुम्ही हवं तर वाटीचं प्रमाण घेऊ शकता. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेले आहे. जरी मिक्सरला बारीक केलं ना तरी थोडीफार कणी ही राहतेच, त्यामुळे याला मी चाळून घेतले. बारीक रव्याच्या चाळणीने छान असं चाळून घेतलं, म्हणजे वरची कणी ही बाजूला काढली. मस्त बारीक पावडर तयार झाली डाळव्याची. आता याच्यात तांदळाचं पीठ टाकते मी. रेशनचे तांदूळ दळून घेतले होते. आता तांदळाचं पीठ एकूण त्याच कपाने मोजले, तीन कप तांदळाचं पीठ घेतले आणि एक कप डाळव्याचं पीठ, एकूण चार कप आपलं पीठ झालेलं आहे. जास्त दाबून असं पीठ भरायचं नाही, अलगद नॉर्मल आपण भरायचं, म्हणजे परफेक्ट माप येतं. तीनास एक असं हे माप खूप अगदी परफेक्ट आहे. छान चकल्या येतात, चवीला देखील अतिशय रुचकर लागतात. त्यामुळे तीन कप तांदळाचं आणि एक कप डाळव्याचं पीठ अगदी परफेक्ट माप आहे हे. आता याला हलकं भाजून घ्यायचं आहे, फक्त हाताला चटके लागेल ना इथवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे कलर बदलेपर्यंत नाही भाजायचं, फक्त हाताला गरम लागलं तेवढं पुरेसं होतं. त्याने खूप छान अशा कुरकुरीत आणि कमी तेलकट चकल्या होतात. भाजल्यामुळे पटकन तळल्या जातात, त्यामुळे तेल जास्त पित नाही त्या. जरूर भाजावं, छान कुरकुरीत आणि चवीला देखील रुचकर लागतात. मंद ते मध्यम गॅसवर अगदी दोन तीन मिनिटांसाठी मस्त गरम करून घ्यायचं आहे हे पीठ. आता एका परातीमध्ये मी गार करायला काढलेलं आहे. ज्या परातीत मी पीठ भिजवणार आहे ना त्याच्यात गार करायला ठेवलेले आहे. आता याच्यात बाकीचं आपण साहित्य टाकूया. पांढरं तीळ घेतले मी एकूण पाच चमचे. आता चमचा कुठला वापरते, रेग्युलर नाश्त्याच्या चमची असते ना आपली घरातली, ती चमची वापरली. एकूण पाच चमचे मी पांढरं तीळ वापरले. हवं तर तुम्ही कमी जास्त करू शकता, पण एवढं माप अगदी परफेक्ट येतं. छान लागते जास्तीची तीळ, डोळ्याला देखील छान दिसते आणि चवीला देखील छान होते. आता एक चमचा मी धने पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. पाव चमचा हळद घेतली आहे. लाल चटणी पावडर घेतली दोन चमचे. तुम्ही तिखटाला खात असताना तर अजून एखाद चमचा वाढवा. ओवा घेतला आहे दोन चमचे आणि मीठ घेतलं आहे मी चवीनुसार. आणि जर मोजून म्हटलं तर एक चमचा आणि पाव चमचा एवढं मीठ बसले, अगदी परफेक्ट येतं चवीला.
आता याच्यामध्ये तेलाचं मोहन टाकायचं. एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं आहे. अगदी कडकडीत तेलाचं मोहन घ्यायचं आपल्याला, छान कुरकुरीत होतात त्याच्यामुळे चकल्या. त्या चमच्याने मी एकूण पाच चमचे तेल मोजून टाकलेले. हवं तर टेबलस्पून म्हटलं तर तीन टेबलस्पून तुम्ही तेल घेऊ शकता. जास्तीचं टाकू नका, त्यामुळे तेलात विरघळतात ह्या चकल्या. तेल जास्त झालं तर, हवं तर कमी घ्या. पाच चमचे अगदी परफेक्ट येतं. छान असं सगळं सगळीकडे तेल चोळून घेतले, मस्त तेलाचं मोहन देऊन घ्यायचं एकसारखं हाताने चोळून चोळून, म्हणजे सगळ्या पिठाला तेल हे लागलं गेलं पाहिजे, म्हणजे छान आपल्या चकल्या कुरकुरीत होणार आहेत. आता एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता ह्या बिना भाजणीच्या असल्यामुळे याला उकळ काढायची नसते आपल्याला, याला फक्त गरम पाण्यात भिजवलं ना तरी छान चकल्या होतात. गरम पाण्यात भिजवणं गरजेचं आहे, कारण चकली पाडताना अजिबात तुकडे होत नाही असं कोमट गरम पाण्यात भिजवलं तर. कडकडीत गरम पाणी घ्या किंवा हाताला सोसेल इथून गरम पाणी घ्या. आता ज्या कपाने मी पीठं मोजून घेतलीत ना त्या कपाने दोन कप मी पाणी टाकून मिक्स करून झाकून ठेवलेलं आहे. आता सुरुवातीला मी तुम्हाला मोजून दाखवते. आता दीड कप वापरले मी हे, तो अर्धा कप उरला आहे ते देखील पाणी टाकून मी झाकून ठेवणार आहे एक पाच सात मिनिटासाठी, म्हणजे हाताला सोसेल इथवर कोमट झालं ना मग याला आपण मळायला घ्यायचं आहे. असं कोमट पाण्यात भिजल्यामुळे मस्त कुरकुरीत ह्या चकल्या होतात. गार पाणी अजिबात वापरायचे नाही आपल्याला, कोमट पाणीच वापरायचं आहे. आता पाच मिनटं मी झाकून ठेवलं होतं, छान हाताला सोसेल इथवर कोमट देखील झालं आहे मस्त. ह्याच दोन कप पाणी टाकलं होतं ना याच्यात छान असं घट्ट गोळा मी मळून तयार घेते. सुरुवातीला त्या दोन कप पाण्यानेच आपण हा गोळा मळून बघायचा आहे, म्हणजे आपल्याला पुढं किती पाणी वापरायचं तो पाण्याचा अंदाज कळतो. आता पाणी कमी जास्त लागू शकतं, कारण तुम्ही पीठं मोजताना दाबून भरलीत का हलकी भरलीत त्यानुसार थोडंफार दोन तीन चमच्याचं पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता नवीन जे पाणी लागणार आहे ना ते कोमटच वापरायचं आहे आपल्याला. एकूण सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत मला एकूण अडीच कप पाणी लागलेलं आहे, म्हणजे दोन कप पाणी मी पिठात झाकून ठेवलं होतं मिक्स करून, आणि नंतर भिजताना अर्धा कप पाणी वापरून छान मळून घेतले. हे हातावर अशी लांब करून बघायची याची गोळ्याची कणिक, आणि ते जर अगदी तुटत असेल ना, कोरडी आहे का ते लगेच लक्षात येतं आपल्या, किंवा मोजून पाणी टाका. मला एकूण नंतर अर्धा कप पाणी लागले, सुरुवातीला पीठ मळताना दोन कप आणि नंतर अर्धा कप असं छान मळून घेतले. अगदी सुरुवातीलाच जास्त पाणी वापरून असं मऊसूद गोळा करू नका, त्याचा थोडा घट्टसर गोळा आपल्याला मळायचा आहे. आणि हवं तेवढं झाकून ठेवायचं बाकीचं, आणि साच्यामध्ये भरताना जेवढं आपल्याला पीठ पाहिजे ना तेवढं छान भाकरीच्या पिठाप्रमाणे मस्त मळून घ्यायचं आहे. मळून आपल्याला हे पीठ मऊसूद करायचं आहे, पाण्याचा वापर कमी करायचा आहे आपल्याला. इथे पाणी अजिबात वापरले नाही मी, एकूण अडीच कप सुरुवातीपासून पीठ तयार होईपर्यंत एकूण फक्त अडीच कप मला पाणी लागलेलं आहे.
आता छान असं मळून मळून मऊ तयार करायचं हे पीठ. ज्या टायमाला तुम्ही साचा भरणार ना त्या टायमाला हे असं भाकरीच्या पिठाप्रमाणे छान मळून घ्यायचं आणि मग साच्यात भरायचं. अजिबात तुकडा पडत नाही चकलीचा. आणि अगदीच गरज वाटली ना थोडा पाण्याचा हात घेऊन तुम्ही मळू शकता, पण अगदी सैलसर करू नका, त्याने कडक चकली होणार, अशी खुसखुशीत नाही होणार जास्त पाण्यामुळे. आता साच्याला तेलाचा हात लावून असं दाबून पीठ भरले, म्हणजे एअर असेल ना, एअरमुळे देखील चकलीचे तुकडे पडतात करताना. छान अशी एअर काढून दाबून भरून घेतले आणि मस्त अशा चकल्या तयार करून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता चकली करताना अजिबात तुकडा पडत नाहीये, छान असं मस्त चकल्या तयार होत आहेत. आता चकल्या आपल्याला सगळं पीठ एकत्रच मळून झाकून ठेवायचं आणि एकच एकत्र सगळ्या चकल्या तयार करून ठेवायच्या असं नाही करायचं आहे आपल्याला. हवा त्या ज्या टायमाला आपण साचा भरायचा ना त्या टायमाला आपल्याला तेवढंच पीठ मळायचं आहे आणि एक दोन साचा होईल एवढेच आपल्याला सहा सात चकल्या तयार करायच्या आहेत. जास्त चकल्या तयार करून मग तळायला घ्यायचं असं नाही करायचं आहे. थोड्या थोड्या चकल्या तयार करून थोड्या थोड्या तळायला घ्यायच्या आहेत. अगदी अजिबात तुकडे होत नाही किंवा वितळत देखील नाही. या जास्त चकल्या तयार करून ठेवल्या ना मग त्या तळताना तुकडे पडतात त्याचे. आता तळताना जास्त तापवायचं नाही आपल्याला, छोटासा गोळा टाकून बघायचा, अगदी वर आला ना म्हणजे छान तापले असतं चकलीसाठी परफेक्ट. त्या टायमाला आपण चकल्या सोडायच्या आहेत. थोड्या थोड्या तीन किंवा चार चकल्या जास्तीत जास्त टाकायच्या आपण. चकली टाकताना गॅस मोठा ठेवायचा, एक मिनिटाच्या आत गॅस हा मध्यम करायचा आणि सारखं आपण हात लावून त्यांना उलटपुलट करायच्या नाही. त्या पूर्ण सेट झाल्यावर मंद गॅसवरती चकली टाकल्यानंतर एक मिनिटाच्या आत गॅस आपल्याला मंद करायचा आहे. मंद ते मंद ते मध्यम आणि मध्यम गॅसवरती मस्त कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. आता सुरुवातीला छान असे फेस येत होता किंवा बुडबुडे येत होते बघा टाकल्या टाकल्या, ते कमी झाले, खूप प्रमाणात कमी झाले आणि चकली देखील सेट झाली. त्या टायमाला आपल्याला तिला उलटपुलट करायची आणि ती देखील छान तळून घ्यायची आणि मस्त असं तेलातून काढून घ्यायचं, तेल निथळून घ्यायचं त्यांचं. चकली तळल्यानंतर ती तळाला जाऊन बसते, अजिबात त्याच्यात फेस दिसत नाही किंवा बुडबुडे दिसत नाही, लगेच लक्षात येतं आपल्या. पीठ भाजल्यामुळे अगदी पटकन ह्या तळून होतात, अजिबात तेलकट होत नाही, खूप छान कुरकुरीत अशा ह्या चकल्या होतात. फक्त तळताना आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे. प्रत्येक वेळेस चकली टाकताना थोडं तेल तापून घ्यायचं आपण मोठा गॅस करून, आणि चकली टाकल्यानंतर मिनिटभराच्या आत आपण गॅस मंद करायचा. मंद ते मध्यम गॅसवरती मस्त ह्या चकल्या उलटपुलट करून छान तळून घ्यायच्या आहेत. सगळ्या चकल्या मी अशा तळून घेतलेल्या आहेत, छान अशा एवढ्या चकल्या आलेल्या आहेत बघा तेवढ्या साहित्यामध्ये, चार वाटी पिठामध्ये अजिबात तेलकट झाल्या नाही. तुम्ही पाहू शकता हळदीचं प्रमाण देखील परफेक्ट असल्यामुळे कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. खूप छान चवीला रुचकर ह्या चकल्या बनवून तयार होतात, अगदी झटपट बनवून तयार होतात. आयत्या वेळेस आपल्याला हव्या त्या वेळेस आपण ह्या चकल्या तयार करू शकतो.
भाजणीच्या चकल्या म्हटल्या तर त्यांना बिघडायचे चान्स खूप असतात. ह्या बिना भाजणीच्या असल्यामुळे अजिबात ह्या चुकत नाही. अगदी तुम्ही पहिल्यांदाच जरी करत असाल ना तरी परफेक्ट ही चकली बनवून तयार होते. तुम्ही नक्की तयार करून बघा. फक्त जे दिलेलं माप आणि काही टिप्स सांगितल्या आहेत मी त्या तुम्ही फॉलो करा. अगदी पहिल्यांदाच जरी केले ना तरी परफेक्ट चकली तुमची बनवून तयार होणार याची मी खात्री तुम्हाला देते. खूप चवीला रुचकर, कमी तेलकट, मस्त खुसखुशीत अशा चकल्या झटपट तयार होणाऱ्या. खूप छान अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवली भरपूर टिप्स तुम्हाला नक्कीच आवडली असेल, त्यामुळे रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपी आवडल्यास मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि मला कमेंट नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.